बोले जय श्रीराम. चला, आज कावड यात्रा निघत आहे श्रीक्षेत्र टिटवाळा ते प्राचीन पुरातन शिवमंदिर अंबरनाथ येथे. आमचे अनिल दुबे यांच्या संयोजनाखाली आणि सुषमाताई शर्मा यांच्या नियोजनाच्या माध्यमातून ही कावड यात्रा वर्ष दुसरं आहे. ही सगळी मंडळी तयार आहे. आता हनुमान मंदिर टिटवाळा स्टेशनच्या इथला तिथे पूजा वगैरे झालेली आहे. कमोल पण आहे इथे बघा, सगळे आहेत, आता निघत आहेत. बोला जय श्रीराम. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
लाइन को तोड़ना नहीं, लाइन से चलना सब. या काही.
बम बम बोले. आता आपण टिटवाळ्याच्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहे. आता इकडनं टिटवाळा गोवेली रोड मार्गे अंबरनाथ प्रस्थान होणार आहे. बम बम बोले.
एक ही नारा, एक ही नाम.
बम बोले. आता टिटवाळा गोवेली रोड लागलेला आहे. गोवेली रोडवरनं सर्व व्यवस्थित चाललेले आहेत. लवकरच पोचू. चला, देत आहेत अनिल दुबे आणि इथे सचिन पण आलेले आहेत. आमचे शाखा प्रमुख आलेले आहेत अशोक चौरे. खूप कामातनं, व्यस्त कामातनं वेळ काढून आलेले आहेत ते. आज रविवार आहे, बुधवार आहे. बम बम बोले.
बम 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 बम.
असताना आमचा हा मित्र साहिल याने हे लगेच बघितलं आणि हे दिलंय भेट म्हणून, प्रसाद म्हणून. हे सांगण्याचं कारण का माहिती आहे का, हा मुस्लिम आहे, समजलं का? म्हणजे हे जे आपण बोलतो तर हे सर्व धर्म समभाव हे जपण्याचं काम या कावड यात्रेतून देखील होतंय आणि मला अभिमान आहे की असे आमचे सहकारी आहे. प्रसाद आहे त्यांना जेवायला महाप्रसाद तो आज मी बोललो मीच बनवतो म्हात्रे काकांना, तुम्ही बोललो मला फक्त गायडन्स करा. अन्नछत्र मंडळाच्या किचनमध्ये बनवतोय मी. ऑलरेडी अर्ध्यावर ती कावड यात्रा सोडून आलोय, जाणार आहे परत, पण मला महाप्रसाद बनवायची इच्छा झाली म्हणून मी आलो इथे.
भाई, थोडं तेल टाका ते.
आता तांदूळ याच्यात टाकायचा ना, हा खडा मसाला, आला आपला कढीपत्ता, कांदा, मसाला, हळद याचं मिश्रण. अरे टोमॅटो, शिमला मिरची, गाजर. तुम्ही बोलत असाल हे काय करायला घेतलंय, तर पुलाव करायला घेतला, व्हेज पुलाव. लहान पोरं पण आहेत म्हणून. आणि एक आणखी सांगतो, नंतर विसरलो तर, हे सगळं जे भाजीपाला आहे ना तो टिटवाळा मार्केटमध्ये मयूर म्हणून जो आहे तो आम्हाला अन्नछत्राला रोज देत असतो, रोज मोफत देत असतो. वाटण टाकतोय.
हे नाही पाठवले तांदूळ तुम्ही गाजेला
आता भाजीचा सगळा मसाला झाला पुलावचा, आता राईस टाकायचा आहे.
सर्व सर्व लाल करा.
आता पुलाव पूर्ण झालेला आहे, त्यांना झाकण ठेवून नंतर बम बोले. कावरिया यात्रा जी गेली आज म्हणजे चालली आहे, त्यांच्यासाठी जेवण श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या वतीने बनवलेला आहे. मी पण प्रयत्न केला तो महाप्रसाद बनवायचा. गणपती बाप्पा
मोरया.